श्रावणातील प्रत्येक सणात मराठी माणसाच्या घराघरात केली जाणारी मऊ luslushit पुरणपोळी म्हणजे सगळ्यांचा आवडीचा पदार्थ. अशी छान भरपूर पुरण भरून न बिघडता मऊसूत पुरणपोळी कशी बनवायची ते सोप्या पद्धतीने दाखवलंय. ह्या पद्धतीने बनवली तर पुरण अगदी कडेपर्यंत जातं, पोळी लाटायला सोपी पडते. फ्रीजशिवाय ही पुरणपोळी खराब न होता अशीच खूप जास्त वेळ मऊ राहते. अगदी तुम्ही रुमालाप्रमाणे घडी घालू शकता, इतकी मऊ होते. खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचीही पुरणपोळी न बिघडता छान होईल. कितीही जास्त प्रमाणात पुरणपोळी बनवली तरी चुकणार नाही. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे 1 किलो चणा डाळ घेतली आहे. ह्या ग्लासने मोजली तर 4 ग्लास डाळ आहे. डाळ 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. आता यात भरपूर पाणी घालून थोडा वेळ भिजत ठेवते, म्हणजे डाळ पटकन शिजेल. डाळ 1.5 ते 2 तास भिजवली. 2 तासापेक्षा जास्त भिजवायची गरज नाही. आता डाळ उकडायला ठेवूया. डाळ मी कुकरमध्ये न शिजवता टोपातच शिजवते. तर एका मोठ्या भांड्यात भरपूर पाणी गरम करून घेतलं. पाणी व्यवस्थित गरम झालं, पाण्याला उकळी येत आली की मग ह्यात घालूया भिजवलेली चणा डाळ. डाळ आधीच स्वच्छ धुवून घेतल्याने आता पुन्हा धुवायची गरज नाही. पाणी भरपूर गरम झाल्यानंतरच डाळ घालायची. थंड पाण्यात डाळ शिजायला घालू नका. पाण्याला उकळी आली असेल तर अजूनच छान. पाणी किती घालायचं बघा. तर मी कच्ची डाळ मोजलेली 4 ग्लास होती, त्याच ग्लासने 8 ते 9 ग्लास पाणी घेतलंय. आपल्याला ह्यापासून कटाची आमटी पण बनवायची आहे, त्यामुळे पाणी थोडं जास्तच घातलं. पाणी आधीच गरम करून घेतल्याने ह्याला पटकन उकळी आली. डाळीच्या वर हा जो फेस येतो तो संपूर्णपणे काढून टाकायचा. एकदा फेस काढल्यावर सुद्धा पुन्हा डाळीवर फेस येतो, तर मग तो पण पुन्हा काढून टाकायचा. फेस काढून घेतला. आता यात घालूया अर्धा चमचा हळद. डाळ शिजत असताना हळद घातली की पुरणाला कलर सुंदर येतो. शिवाय चणा डाळ पचायला थोडी जडच असते, त्यामुळे डाळीत हळद घालायचीच. त्याचबरोबर हे अर्धी पळी तेल घालूया, म्हणजे डाळ एकसारखी शिजेल. पहिली 7-8 मिनिटं गॅस मोठाच ठेवला म्हणजे पटकन उकळते. त्यानंतर आता मध्यम आचेवर डाळ शिजवून घेते. डाळ शिजत असताना झाकण पॅक ठेवू नका, असं अर्धवट उघडंच राहू द्या, नाहीतर डाळ उतू जाईल. 20 ते 22 मिनिटात बघा हा वरचा फेस जेवढा येईल तेवढा काढून टाकायचा. आधीमध्ये पण 2-3 वेळा मी मिक्स केलेलं. डाळ आणखी थोडा वेळ शिजावी लागेल. पुन्हा अर्धवट झाकण ठेवून मध्यम आचेवर डाळ शिजू द्यायची.
डाळ पाण्यात घातल्यापासून 35 ते 40 मिनटं झाली आहेत। डाळ चेक करूया. तर हे बघा, डाळ व्यवस्थित पूर्णपणे शिजली आहे। अशी पूर्ण मऊसूत डाळ शिजली पाहिजे। आता गॅस बंद. गरम असतानाच चाळणीच्या खाली भांडं ठेवून डाळ गाळून घेऊया। डाळ जास्त आहे त्यामुळे ह्यात मावत नाही। निथळलेली डाळ दुसऱ्या भांड्यात काढून उरलेली चणा डाळ संपूर्णपणे निथळवून घेते। खाली राहिलेल्या कटाची मी आमटी बनवणार आहे। डाळ खूप जास्त वेळ निथळत ठेवायची नाही, 2-3 मिनिटातच त्यात लगेच गूळ घालायचा। गुळाचं परफेक्ट प्रमाण सांगते। 1 किलो डाळीसाठी 850 ग्रॅम गूळ मोजून घेतला आणि 50 ते 60 ग्रॅम साखर, म्हणजे गूळ व साखर दोन्ही मिळून 910 ग्रॅम आहे। साखर कोणाला चालत नसेल तर संपूर्णपणे 900 ते 910 ग्रॅम तुम्ही गूळ घेऊ शकता, पण थोडीशी साखर घातल्याने पुरणाला छान चिकटपणा येतो। पुरण शिजवण्यासाठी गॅसवर जाड तळाची कढई गरम करायला ठेवली आहे। ह्यात घालूया 2 ते 3 चमचे साजूक तूप। लगेचच साखर व गूळ घालून घेऊया आणि ही निथळलेली डाळ संपूर्णपणे घालून घेते। इथे महत्त्वाचं म्हणजे डाळ थंड होऊ द्यायची नाही। चाळणीवर निथळली की 2-3 मिनिटात त्यात गूळ घालावा। गरम गरम डाळीसोबत गूळ पटकन वितळला जातो व पुरण लवकर तयार होतं। सुरुवातीला गॅस मीडियम ठेवून व्यवस्थित मिक्स करून घेते। पुरणपोळीसाठी गूळ घेताना खूप कोरडा किंवा चिकट असणारा गूळ घेऊ नका, जरा नरम आणि लालसर गूळ वापरा, म्हणजे जो गूळ सुरीने पटकन चिरला जातो। सतत मिक्स करत राहायचं। पुरणपोळी बनवताना सगळ्या गोष्टी परफेक्ट घेतल्या की कितीही असल्या तरी बिघडत नाही। खूप जास्त महत्त्वाचं म्हणजे की पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य म्हणजे डाळ, गूळ, साजूक तूप, मैदा किंवा गव्हाचं पीठ हे चांगल्या क्वालिटीचं आणि ताजंच असावं। घरात आणून ठेवलेली जास्त दिवसाची डाळ, मैदा किंवा कणिक वापरली तर त्याच्या पोळ्या तितक्या चांगल्या होत नाही। ही पहिली आणि खूप महत्त्वाची टीप आहे। डाळ पूर्णपणे मऊसूत शिजल्यानंतरच त्यात गूळ घाला। जर कच्ची असताना त्यात गूळ घातला तर पुढचं सगळंच बिघडतं। गूळ विरघळलाय त्यामुळे आता हे पातळ दिसतंय, पण जसं जसं हे शिजत जाईल तेव्हा आपोआप घट्ट होत जातं। गूळ घातल्यापासून 12 ते 13 मिनटं झाली आहेत। ह्या स्टेजला डाळ बघा अशी उडते, त्यामुळे सांभाळून मिक्स करायचं। गॅस अधेमध्ये कमी किंवा मीडियम करू शकता, अजून थोडा वेळ लागेल।
आणखी 5 मिनिटांनंतर व डाळीत गूळ घातल्यापासून साधारण 17 ते 18 मिनिटं झाली आहेत. आता डाळ बरोबर झाली आहे. कसं ओळखायचं? सगळा गोळा करून मध्ये चमचा रोवायचा. चमचा न पडता उभा राहिला म्हणजे डाळ परफेक्ट शिजली. दिसताना ही डाळ पातळ दिसते, खूप गरम आहे म्हणून, पण 2-3 मिनिटात त्याची वाफ गेली की ते जरा घट्ट दिसेल. आता गॅस बंद करूया. ह्याच्यापेक्षा जास्त डाळ शिजवली तर पुरण कोरडं होतं, त्यामुळे योग्य वेळेतच गॅस बंद करा, ही महत्त्वाची स्टेप. आता फक्त 5 मिनिटांसाठी यावर झाकण देते. गॅस बंद आहे. 4-5 मिनिटातच बघा डाळ आधीपेक्षा जरा घट्ट दिसतेय. आता खूप थंड होऊ न देता गरम गरम असतानाच डाळ वाटली की पटपट वाटली जाते. पुरणाच्या चाळणीवर डाळ वाटून घेऊया. असा एखादा छोटा तांब्या किंवा ग्लास घेतला तरी चालेल. भाजायची भीती असेल तर एखादा उंच ग्लासच घ्या. गरम गरम असतानाच केलं म्हणून अगदी पटकन ही डाळ वाटून झाली. रंग बघा किती सुरेख आलाय. आता ह्यात घालूया 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा घरी बनवलेली सुंठ पावडर. त्याचबरोबर अर्धा जायफळ किसून घालते. जायफळ अगदी बारीक होलाच्या किसणीतच किसायचा. वेलची पावडर अशी नंतर घातल्याने वेलचीचा सुगंध जास्त येतो. सुंठ पावडर घातल्याने पोळी जास्त दिवस टिकायला मदत होते, शिवाय बाधतही नाही. गुळासोबत जायफळचा सुगंध खूपच छान येतो, पोटालाही चांगलं. सगळं छान मिक्स करून घेतलं. आता हे पूर्णपणे थंड करायला ठेवते. तोपर्यंत पुरणपोळीसाठी मैदा मळून घेऊया. तर 1 किलो चणाडाळसाठी मी 0.75 किलो मैदा घेतलाय, कारण आपल्या पुरणपोळीत पुरणच जास्त असतं. मैदा व्यवस्थित चाळून घेतला. ह्यात घालूया अर्धा चमचा मीठ आणि एकदम थोडीशी हळद. किंवा कोणाला एकदम फिकट पिवळ्या रंगाच्या पुरणपोळी आवडत असेल तर मग त्यांनी मैद्यात आता हळद नाही घातली तरी चालेल, कारण पुरणात आपण हळद घातली आहे, पुरण जास्त घालणार आहोत, त्यामुळे मग तो पुरणाचा रंगसुद्धा खुलून येतो. मिक्स करून घेऊया. कोणाला मैदा चालत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ असंही चालेल. आणखी एक महत्त्वाची स्टेप की हे मळताना फक्त पाणी न घालता थोडंसं मी दूध वापरते, म्हणजे फक्त अर्धा ग्लास दूध घेतलंय, बाकीचं पाणी घालू. थोडंसं दूध घातल्याने पुरणपोळी एकदम सुंदर होते, चवीतही फरक पडतो आणि अतिशय मऊ होते. दूध तापवलेलं आहे पण खूप थंड किंवा गरम न घेता रूम टेम्परेचरचंच घ्या. थोडं थोडं पाणी घालून असं सैलसर भिजवून घेतलंय. पाऊण तांब्या भरून पाणी घेतलेलं, त्यातलं थोडंसं पाणी राहिलंय. आता ह्यात घालूया आपल्या रोजच्या तेलाच्या किटलीत असते ती 2 पळी भरून तेल. आता एकदम मेहनतीने हा मैदा मळून घ्यायचा, तेव्हाच पुरणपोळी छान होते.
लागलं तर अजून तेल घालू शकता। डाळ वाटायला कोणाची मदत भेटली तर डाळ शिजली की लगेचच मैदा मळायला घ्या, म्हणजे लवकर होईल। कारण पुरण रेडी झाल्यावर तसेच मैदा मळून झाल्यानंतर त्याला सेट होण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा लागतो। ही सुद्धा खूप महत्त्वाची स्टेप आहे। साधारण 12 ते 15 मिनिटं ह्या पद्धतीने मी मळून घेतलं। मैद्याला अशी छान तार येईपर्यंत मळायचा। आता काय करायचं, एखाद्या डब्यात तेल घालून घेऊया। तेल ह्या पद्धतीने सर्व डब्याला लागलं पाहिजे। त्यात हा मैदा घालून घेते। मैद्याच्या वर पण तेल घातलंय। मैदा तेलात पूर्णपणे बुडला पाहिजे एवढं तेल घालायचं, म्हणजे मग पोळी लाटायला सोपी पडते। एवढं तेल काय लागत नाही, जास्तीचं तेल नंतर बाहेर येईल, ते मग तुम्ही दुसऱ्या भाजीत वगैरे वापरू शकता। मैद्यात तेल घालून ठेवणे ही एक महत्त्वाची स्टेप आहे। 2 ते 3 तासानंतर पुरण संपूर्णपणे थंड झालंय, छान मऊसूद झालंय। जेव्हा आपण पुरणपोळी बनवायला घेतो ना तेव्हा काय करायचं, पुरण रेडी करून ठेवायचं, मैद्याचा गोळा मळून ठेवायचा, त्यानंतर घरातली दुसरी कामं करायची आणि मग सगळ्यात शेवटी 2-3 तासानंतर पोळ्या लाटायला घ्यायच्या। म्हणजे तोपर्यंत दोन्ही गोष्टी व्यवस्थित सेट झालेल्या असतात। कारण तुम्ही गरम पुरणाच्या जर पोळ्या लाटायला घेतल्या किंवा मैदा लगेच मळला आणि लगेच लाटायला घेतल्या तर तेवढ्या व्यवस्थित पोळ्या होत नाहीत। ह्याचे आवडीप्रमाणे छोटे मोठे गोळे करून घ्यायचे। एका वेळेस 15 ते 20 गोळे करून ठेवू शकता, म्हणजे सारखा सारखा हात माखत नाही। 2 तासानंतर मैदा परत एकदा मळून घेतला। कोणाला जर एवढ्या पातळ मैद्याची पुरणपोळी लाटायला जमत नसेल तर मैद्यात पाणी थोडंसं कमी घाला, पण अगदी घट्टही मळू नका, जरा मऊच हवंय। मैद्याचा छोटासा गोळा घेऊन ह्याप्रमाणे तेलात किंवा कोरड्या तांदळाच्या पिठात करायचं। त्यावर मोठा पुरणाचा गोळा ठेवून वरच्या हाताने पुरणाचा गोळा पकडून खालच्या हाताने मैदा वर सरकवत न्यायचा, म्हणजे गोळा व्यवस्थित भरला जातो। वर आल्यानंतर ह्याप्रमाणे पॅक करायचं। थोडासाच असेल तर ह्या पद्धतीने करून तिथेच दाबायचा। हाताने थोडंसं चपटं करून गोळा तयार। जॉईंट केलेली बाजू कोरड्या पिठावर ठेवायची। पोळपाटला सुती कापड बांधून त्यावर कोरडं तांदळाचं पीठ भुरभुरलंय। गोळा पिठावर जसा ठेवला होता तसाच उचलायचा। त्यावर कोरडं पीठ घालून हाताने एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे पोळी एकसारखी लाटली जाईल। एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची। लाटताना मैदा किंवा तांदळाचं पीठ काही घेऊ शकता, पण तांदळाच्या पिठावर पोळी भरभर लाटली जाते। पोळी थोडीशी मोठी झाली की कडेकडेनेच लाटायची। आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ ठेवू शकता। महत्त्वाचं म्हणजे पुरण आणि मैदा दोघांची कन्सिस्टन्सी एकसारखीच पाहिजे, तेव्हाच पुरणपोळी अशी सहज लाटता येते। एक घट्ट आणि एक पातळ असं असेल तर पुरण कडेपर्यंत जात नाही।
अलगदपणे उचलून पोळी हातावर घेतली. पोळीची वरची बाजू खाली करून अलगदपणे गरम तव्यात घालून घेते. तव्याला आधी थोडंसं तेल लावून घेतलेलं. वरचं कोरडं पीठ मऊ कापडाने पटकन झटकून घ्यायचं. वरून साजूक तूप. मध्यम आचेवर खालची बाजू शेकली. आता अलगदपणे पलटी करून घेते. तूप आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. मी पुरणपोळी परत पलटी करत नाही. एका बाजूने एकदाच व्यवस्थित भाजून घ्यायची. गॅस मीडियम टू हाय असावा. पुरणपोळी कधीच कमी गॅसवर भाजायची नाही. साजूक तूप तुम्ही पोळी भाजताना घालू शकता किंवा नंतर पोळी कापडावर काढल्यावर थोडीशी गरम असतानाच त्यावर तूप घातलं तरी चालेल. पुरणपोळी जास्त फुगल्यावर कडा कच्च्या राहायची शक्यता असते, म्हणून कडा जरा अलगदपणे दाबून शेकायच्या. आपली पुरणपोळी एकदम नाजूक असल्याने कालतीने न काढता असा तवा उचलायचा आणि अलगदपणे सुती कापडावर काढून घ्यायची. सगळ्याच पुरणपोळ्या टम्म फुगल्यात. जेव्हा आपण जास्त प्रमाणात पुरणपोळ्या बनवतो तेव्हा खालीच एखादं कापड अंथरायचं, त्यावर दुसरं स्वच्छ कापड घालायचं, नंतर मग त्यावर पुरणपोळ्या ठेवायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित गार होतील. जरा थंड झाल्यावर मग घडी घालून ठेवायची. संपूर्णपणे थंड झाल्यावर बघा, अंदाज आला असेलच किती मऊ आहे. आपण जेव्हा पाव किलो डाळीच्या पोळ्या करतो तेव्हा त्यात साखर नाही घातली तरी चालेल, पण आपण जास्त प्रमाणात ऑर्डरसाठी वगैरे पुरणपोळी बनवतो तेव्हा त्यात थोडीशी साखर घालायचीच, त्याने पुरणपोळी लाटायला सोपी पडते. जर तुम्हाला एवढ्या मऊ मैद्याच्या पोळ्या लाटायला जमत नसतील, मैदा जरा घट्ट ठेवला तर पुरणही त्याप्रमाणेच ठेवा. नक्की बनवून बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.